श्री समर्थ सद्गुरु नाना महाराज की जय. सद्गुरु यावे मम भजनी सादर व्हावे, सद्गुरु यावे मम भजनी सादर व्हावे. तव आगमने विघ्ने पळती कामादि कृप नष्टच होती, आशा तृष्णा मनी बहुदुरती कोठे जावे मम भजनी सादर व्हावे. भविपणीचा मार्ग भयंकर शिरधारे पर म्हणतील कैवर, सद्गुर येऊन धरितील जरी कर अमरच व्हावे मम भजनी सादर व्हावे. तिरे माझा अंत पहासी मज दीनासी काय मागसी, <clears throat> विश्वाचा तू पालकससी मनी समजावे मम भजनी सादर व्हावे. माझा दावा हा परसोनी दंडक मंडलू करी घे होनी, देशिक आले ओदा होनी नाना आले ओदा होनी, आसन द्यावे मम भजनी सादर व्हावे. हृदपीठावरी गुरु हे बसले भजनी प्रेमाचे पुर आले, सीताराम हे चित्त रंगले सात्विक भावे मम भजनी सादर व्हावे. सद्गुरु यावे मम भजनी सादर व्हावे. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगन गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मजला प्रसन्न होशी जरी तू वरदेसी, तर मी आनन मागे तुझसी निर्दारुण मानसी. दत्ता मजला प्रसन्न होशी जरी तू वरदेसी, तर मी आनन मागे तुझसी निर्दारुण मानसी. स्मरण तुझे मज नित्यासावे भावे तव गुण गावे, अनासक्तीने मी वागावे ऐसे मन वळवावे. सर्व इंद्रिय आणि मन हे तुझी हाती आहे, यास्तव आता तू लवला आहे स्वपदी मन रमवावे. विवेक आणि सत्संगती हे न नेतृत्व आहे, वासुदेवा निर्मल देहे जैने तत्पदी राहे. दत्ता मजला प्रसन्न होशी जरी तू वरदेसी, तरी मी आनन मागे तुझसी निर्दारुण मानसी. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता. शांत हो शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता. तू केवळ माता जनिथा सर्वता तू हित करता, तू आप्त स्वजन भ्राता सर्वथा तूची त्राता.
भय करता तू भय हरता, दंड धरिता तू परिपाता, तुझ वाचून न तुझी वार्ता, तू आर्ता आश्रय दत्ता, मम चित्ता शमवी आता. शांत हो अपराधास्तव गुरुनाथा, जरी दंडा धरिसी यथार्था, तरी आम्ही गाऊन गाथा, तव चरणी नमवू माथा. तू तथापि दंडसी देवा, कोणाचा मग करू धावा, सोडविता दुसरा तेव्हा, कोण दत्ता आम्हा त्राता, मम चित्ता शमवी आता. शांत हो तू नटसा होऊन कोपी, दंडिता हि आम्ही पापी, पुनरपि हि चुकत तथापि, आम्हावर नच संतापी. गच्छतः सखलम क्वापी, असे मानून नच हो कोपी, निज कृपालेशा ओपी, आम्हावरी तू भगवंता, मम चित्ता शमवी आता. शांत हो तव पदरी असता ताता, आडमार्गी पाऊल पडता, सांभाळून मार्गावरता, आणि तान तुझा त्राता. निज बिरुदा आणून चित्ता, तू पतित पावना दत्ता, वळे आता आम्हावरता, करुणा घन तू गुरुनाथा, मम चित्ता शमवी आता. शांत हो सकुटुंब सपरिवार, दास आम्ही हे घरदार, तव पदी अर्पु असार, संसारा हित हा भार. परिहरसी करुणा सिंधू, तू दीनानाथ सुबंधू, आम्हा अगलेषण बाधो, वासुदेव प्रार्थित दत्ता, मम चित्ता शमवी आता. शांत हो शांत हो श्री गुरुता, मम चित्ता शमवी आता. शांत हो श्री गुरु दत्ता जय भगवंता, ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता चोरे दुजासी मारिता, मनजे कळवळले ते कळवळो आता. श्री गुरु दत्ता पोट शुळाने दुज तड पडता, कळवळले ते कळवळो आता. श्री गुरु दत्ता द्विजसूत मरता, वळले ते मन हो की उदासीन नवळे की आता. श्री गुरु दत्ता सतीपती मरता, काकुळती येता, वळले ते मन नवळे की आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता, ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता श्री गुरु दत्ता तेज निष्ठुरता, कोमल चित्ता वळवी आता. श्री गुरु दत्ता जय भगवंता, ते मन निष्ठुर न करी आता. श्री गुरु दत्ता.
जय करुणाघन निज जन जीवन अनुसुयानंदन पाहि जनार्दन. जय करुणाघन निज अपराधे उपराटी दृष्टी होऊन पोटी भय धरु पावन. जय करुणाघन तू करुणा कर कधी अम्मावर रुससीन किंकर वरद कृपारण. जय करुणाघन वारी अपराध तू माय बाप तू माय बाप तू माय बाप तव मनी कोप लेशन वामन. जय करुणाघन बालकपराधा गणी जरी माता बालकपराधा गणी जरी माता तरी कोण त्राता देईल जीवन. जय करुणाघन निज जन जीवन अनुसुयानंदन पाहि जनार्दन. जय करुणाघन प्रार्थी वासुदेव पदी ठेवी भाव पदी ठेवी भाव पदी ठेवी भाव पदी देव ठाव देव असे नंदन. जय करुणाघन निज जन जीवन अनुसुयानंदन पाहि जनार्दन. जय करुणाघन गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. नाना नाना कृपा करा सद्गुरु नाना कृपा करा वासुदेव नाना कृपा करा दत्तात्रय नाना कृपा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्यावो. दत्ता दिगंबरा या हो स्वामी मला भेट द्यावो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. इत इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित करुणात्रिपदी समाप्तः. श्रीपाद श्रीवल्लभ तं सदैव श्री दत्तास्मान् पाहि देवादिदेव. भावग्राह्य क्लेश हरिनु सुकृते घोरात् कष्टा उद्रास्मान् नमस्ते. त्वं नो माता त्वं पिताधिपस्पं त्राता योक्षं सद्गुरुं त्वं त्वं सर्वस्नो प्रभो विस्मूर्ते घोरात् कष्टा उद्रा उद्रास्मान् नमस्ते. पापं तापं व्याधिमादिं च दैन्यं भीतिक्लेशं त्वं हरसुदैन्यं त्रातारं नो वीक्षिष्याधृते घोरात् कष्टा उद्रास्मान् नमस्ते. नान्यस्त्राता नापि दाता भर्ता ततो देवं त्वं शृणु कर्ता कुर्वात्रियानुग्रहं पुराते घोरात् कष्टा उद्रास्मा नमस्ते. धर्मे प्रीती सन्मती देवभक्तिं सत्संगाप्ति देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तीन चाखिलानंदमूर्ते घोरात् कष्टा उद्रास्मा नमस्ते. श्लोकपंचकमेतद्यो लोकमंगलवर्धनम प्रपठने एतो बक्षार श्रीदत्तप्रियो भवेत. अत्रिपुत्रो महातेजा दत्तात्रेयो महामणिः तस्य स्मरणमात्रेण सर्वपापैः प्रमुच्यते. अनुसयात्रिसंभूतो दत्तात्रेयो दिगंबरः स्मृतिगामी भक्तानां उद्धरता भवसंकटात्. संकल्पितं कार्यं दाकृसिद्धिमायातु ममाकेशं पापत्रयमे हर समितेशं तापत्रमे हर शांतिदेशं. नर्मदे हर संभूते हर लिंगार्चनाथते हर लिंगार्चनाथते जगम नर्मदे हर हर हर. ज्या ज्या ठिकाणी मन जाये माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. ठेवीन मी मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सतत नामस्मरण करा, शेवट निश्चितपणे गोड होईल. जेथे आमचे स्मरण तेथे आमचे चरण. उपासापेक्षा उपासना करा. त्याशी आसन न धरता बसणे हेच खरे आसन. दत्त या दोन अक्षरी नामातच ज्ञान, भक्ती, वैराग्य याचा अंतर्भाव आहे. सर्व वस्तुमानात सद्गुरू पाहणे ही सद्गुरूची मानस पूजा आहे. मानस पूजेत जोपर्यंत स्थिर होता येत नाही तोपर्यंत स्थूलाची पूजा करा. आपल्याच घरात आपल्याला पाहुण्यासारखे राहता आले पाहिजे. भावाशिवाय जर भाजी मिळत नाही तर भावाशिवाय देव कसा भेटेल? श्रद्धा, भाव, विश्वास याचा संयोग झाल्यास सर्व गोष्टी साध्य होतात. अज्ञानाचे निर्माल्य करता यावे यासाठीच रोज पूजा करावी. प्रपंच रड रडका आहे म्हणून रडू नका, हसत हसत परमार्थ करा. रक्षण पा करणारा पाठीशी असल्यावर मग भीती कशाची? देव भेटण्यासाठी नैवेद्य दाखवू नका, तो अर्पण करा. आपल्या गुरुंना, इष्ट देव देवताला सर्वत्र पाहणे हाच योग. सद्गुरूंनी दिलेल्या साधना निधीचे रक्षण करणे हे शिष्याचे काम आहे. कर्माचे गाठोडे स्वतःजवळ न ठेवता भगवंताला अर्पण करा. आनंद उपभोगण्यासाठी कर्म, उपासना, भक्ती करा. सद्गुरू दया दीनदयाळू आहे, ते शिष्यांना उपाशी कसे ठेवतील? नित्य उपासनेत नित्य उत्साह पक्का ठेवा, त्यात आळस नको. लहान मुलाची काळजी जशी आईला तशी का भक्ताची काळजी सद्गुरूंना. साधना पथावरून जाताना पुढे काय होणार याची विचार करू नका. नामस्मरणाने, नामजपाने मन यश करणे, बुद्धिधारणा व चित्तशुद्धी होते. तुमचे काम सेवा करण्याचे आहे. सेवा सेवाचा मेवा मिळतोच. सद्गुरू हे सूर्याप्रमाणे आहेत. सतत प्रकाश देणे हे त्यांचे काम आहे. नामस्मरण करण्यासाठी आमचे सतत सतत लक्ष असते. सर्व औषधात श्रेष्ठ औषध म्हणजे नामस्मरण. हे जास्तीत जास्त घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री समर्थ Sadhguru Nana Maharaj की जय.